भारतीय जनता पक्षामध्ये जर आताच्या काळात बघितलं गेल्या पाच वर्षामध्ये रेडीमेड कार्यकर्ते जे भारतीय जनता पक्षाला सोय पडलेले आहे भाजपचे मूळ कार्यकर्ते आहेत बीड जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रामध्ये मूळ का कार्यकर्ते भाजपमधून नाराज आहेत नाराज आहेत फक्त मी पहिल्या पहिल्यासूनच सुरुवात केली बाहेर पडायला अनेक लोक आता यापुढं बाहेर पडते आता यापुढे मी भाजपच्या विचाराचे होतो आजपर्यंत आता आम्ही अजित पवारांच्या सोबत युतीच्या सरकारमध्येच अजित पवार यांच्या मार्गदर्शनाकडे काम करायचं ठरवलेलं आहे आता मी पस्तीस वर्षानंतर पक्ष बदल होतो हे सगळ्या राज्याला माहिती याचं आत्मपरीक्षण ताईने करण्याची गरज आहे पस्तीस वर्षापूर्वीचे सगळेच कार्यकर्ते माई आणि व माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते भारतीय जनता पक्षापासून दूर चाललेले आहेत मुंडे साहेबाची दोन हजार नऊची नाही नऊ एकोणीसशे आपला दो म्हणजे एकोणीसशे नव्वद पासून मुंडे साहेब विरोधी पक्ष नेते झाल्यापासून वरून तालुक्याचं आंदोलन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये झालं त्यामध्ये गोळीबार झाला त्यावेळेस उपमुख्यम विरोधी पक्ष मुंडे साहेब होते त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी नव्वदपासून काम करतो आहे तसं मी चौऱ्याऐंशीचा राजकारणी आहे केसरबाई क्षीरसागर बळवंतराव कदमासोबत मी काम केलेलं आहे अध्या आता साहेबांची जी काम करण्याची स्टाईल होती जी पद्धत होती ती ताईत नटल्यामुळे सोडायची पाळी आलेली कार्यक्रम केला आहे येणाऱ्या सात ऑगस्ट रोजी गुरुवार संध्याकाळी पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक उडवणी शहर या ठिकाणी प्रवेश सोहळा हा होणार आहे संपन्न या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व सर्व आदरणीय आदिशदा पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि आमचे म माजलगाव मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रकाशदा सोळंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होणार आहे कोण कोण प्रवेश करत आहे आणि किती जणांचा प्रवेश कसा सोळा असेल मी म्हणजे कोण कोण म्हटल्यावर मी माझे वडील आणि आमचे सर्व सहकारी विविध सरपंच विविध माजी पदाधिकारी रनिंग पदाधिकारी या ठिकाणी बहुसंख्येने या ठिकाणी प्रवेश करतात आणि सर्वसामान्य कारण की सर्वसामान्य लोक आज युगामध्ये खूप महत्वाची ती सर्व लोक आमच्या सोबत आमच्या आशीर्वाद देऊन या ठिकाणी आमच्या सहकारी असं काय झालं की ज्यामुळे तुम्हाला भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये जावं कारण याचं पूर्ण संपूर्ण बीड जिल्ह्याला माहिती आहे की भारतीय जनता पार्टीची जरी या ठिकाणी जगात एक नंबरचा पक्ष आणि जो पक्ष ह्या महाराष्ट्रात ह्या बीड जिल्ह्यातून तळागाळातून वाडी वस्ती तंड्यावरून वाढवला गेला स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी तो पक्ष जगात एक नंबरला गेलाय आज देशात विविध राज्यात सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आणि या ठिकाणी सत्ता म्हणून या ठिकाणी नावाजला आहे परंतु आज ज्या बीड जिल्ह्यातून ही पक्षाची पाळमुळं या महाराष्ट्रात रवली तो बीड जिल्हा आज बीड जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीची काय अवस्था आहे ही निवडून आलेल्या आमदाराच्या संख्येवरूनही दिसेल कारण की शेवटी आपल्या पक्षाची अवस्था ही कशावर डिपेंड असते हे काही मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही मात्र कुठेतरी कार्यकर्त्यांना वागणूक करत असताना दुधाभाव होतो कारण पंकजा मुंडे ताईंकडून जी मिळणारी वागणूक आहे एकंदरीत भाजपकडून मिळणारी वागणूक म्हणजे नाराजीचं कारण नेमकं कुठलं का ने नहीं, आता नहीं, नहीं। स्थानिक स्वराज्य संस्था आहेत आणि तुम्ही भाजपला सोडता साहजिक की निवडणूक कुठली डोळ्यासमोर ठेवून जाण्या इतपत आम्ही आजपर्यंत जर तशा पद्धतीने हव्याशी स्वार्थी महत्वाकांक्षी जर असतो तर इतक्या दिवस एक एका परिवारासोबत इतके सत्तेचे उलाढाल किंवा हे करत आम्ही गोष्टी सहन किंवा अशा पद्धतीने वृत्ती नाही निवडणुका म्हणून नाही पण कुठंतरी आता आपण जे सत्य आहे ते सत्य स्वीकारलं पाहिजे आणि जगानुसार काळानुसार आपल्यात बदल करून आपल्या भागातील विकास जे करू शकतात आणि जे करतात त्यांना पाठिंबा देऊन त्यांनाही आपण सहकार्य केलं पाहिजे आणि त्या विकासाची स्पीड आणि त्यांना पाठिंबा देऊन आपण त्यांची एक उत्साह रूप आपण त्याच्यात आपलं सहकार्य केलं पाहिजे ही भावना कुठे मात्र कुठंतरी अजितदादांचा फोटो नाही यावरून चर्चा होते अजितदादाचा फोटो आहे ना सर धनंजय मुंडेंचा फोटो नाही हा धनंजय मुंडे साहेबांचा फोटो नाही आहे म्हणून आता बरीच चर्चा मी बघतोय परंतु हा कार्यक्रम एक लोकल मतदारसंघापुरता मर्यादित आहे आमचे नेते आदरणीय ने प्रकाशदा सोळुंक्या साहेब यांच्यासोबत आम्ही ठरवलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश करायचा आणि या ठिकाणी त्यांना सहकार्य करायचं त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं आमचं सगळं फायनल झाल्यानंतर ज्यावेळेस कार्यक्रम आमचा ठरला आणि अचानक म्हणले की ह्या तारखेला नाही ह्या तारखेला आपल्याला करायचंय मी अजितदादाला या ठिकाणी कार्यक्रमाला आणतोय बस ह्याच्या पलीकडे आम्ही प म्हणजे अशी कुठली अपेक्षा व्यक्त केली नाही की हे करावं ते करावं यांना बोलावं म्हणजे जो सर्वस्वी अधिकार आहे तो आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही एवढे मोठे नाहीत की आम्ही मोठ सगळ्या मोठमोठ्या मुट, लोकांना आपल्या प्रवेशाला बोलवा मग आम्हाला कुठं दे साहजिक माणूस काय आहे आणि काय नाही चांगला आहे का वाईट नाही मोठा आहे का लहान आहे ही सर्वसामान्य जनता वेळोवेळी ह्या लोकशाहीच्या माध्यमातलं ठरवत असते आणि ती ह्या ठिकाणी आपल्याला मान्य असेल त्या पद्धतीने आम्ही स्वतःला लहान समजूनच त्या ठिकाणी नेहमी कार्य करत आले होते आणि भविष्यातही त्या पद्धतीनेच काम करत राहतो भाजपमध्ये जे काय झालं घडवलं त्या आहे साहजिक ज्या वेळेस आपण कुठल्या गोष्टीत बदल करतो किंवा कुठलं गोष्टीत बदल करून पुढे जायचंय तर तो, तो बदल का केला ही प्रश्न जनतेच्या मनात ज्या वेळेस असतात तर ती आमच्या सर्वसामान्य कर्त्याची संमतीने किंवा त्यांच्याच खरंतर आग्रहा खातर आम्हाला हा बदल करावा लागला कारण की खूप काही हेळसांड ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची व्हायची त्यांच्या सगळ्यांचे आग्रह असतो या ठिकाणी आम्ही आमदार प्रकाशदादा साहेब अजितदादा पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करायचं ठरवलं या पार्टीतच आणि आता त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टीचा उलगडा मग ते बीड जिल्ह्याचा आज जी जी महाराष्ट्रात परिस्थिती आहे जी बीड जिल्ह्याची बदनामी आज महाराष्ट्राभर होते ही अजितदादा पवारसाहेब साहेब या ठिकाणी काय आदेश द्यायचा कशा पद्धतीनं इथून पुढे राजकारण समाजकारण घडलं पाहिजे आणि आमचे नेते आदरणीय प्रकाशदादा साहेब किंवा आम्ही सगळे जे काय अंशी असेल ते भई आम्हाला कोणावर टीकाटिपणी करायची म्हणून असं काही स्फोटक म्हणून नाही परंतु वस्तुस्थिती आणि सत्य आणि पुढच्या पिढीसाठी आपल्याला जे सक्षमपणे कठोर पावले उचलावे लागतील की पुढच्या पिढीसाठी आपल्याला सक्षमपणे जरी कोणाला वाईट वाटत असेल तरी चांगलं वाटत असेल म्हणून नाही तर आपण पुढची पिढी सक्षम व्हावी आणि बीड जिल्ह्याची झालेली बदनामी कुठेतरी पुसून निघावी आणि बीड जिल्ह्याची ओळख कुठंतरी आता सक्षमपणे एक पश्चिम महाराष्ट्रातला कोल्हापूरसारखा एक सुसंस्कृत सु, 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 आणि सदन जिल्हा म्हणून या ठिकाणी भविष्यात व्हावी हे आपण सांभाळण्यासाठी कठोर पावले उचलण्यासाठी नेहमी त्यांच्या आदेशाप्रमाणे काम करणार आहोत yes.